तसं पाहिलं तर जी अंतरवालीमध्ये एक धगधगती जी ज्वाला प्रगटली होती आणि आमच्या आया भगिनींवरती आणि बंधुभावांवरती जो अत्याचार झाला आणि त्या अत्याचाराला आम्ही वारंवार 2 वर्ष झाले त्याला वाचा फोडत आहे. शासनाने खूप वेळा आम्हाला थांबवायचा प्रयत्न केला, पण आम्ही कधी थांबणार नाही आणि मराठे कधीच विझणार नाही. आता नाही तर कधीच नाही. आणि आरक्षण घेतल्याशिवाय मराठे मुंबई नाही तर कुठे नाही हटणार नाहीत. नाही मुंबईमध्ये येऊन दिलं तर त्याच्या पायथ्याशी येऊन थांबू, नाही उभं थांबून दिलं तर तिथे येऊन आम्ही राडा घालू, पण यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय मराठे हटणार नाही. कोण म्हणत होतं की मराठे विजले, शांत झाले? अरे येऊन बघा इथे मराठे आहेत किती आणि उभा बरोबर चाललेत किती. तुम्हाला मोजायला शब्द कमी पडतील, तुमचे आकडे कमी पडतील, पण मराठे कमी पडणार नाही. पहिलेही मराठे कमी नव्हते आणि आताही नाही. सरकारला मला एकच म्हणणं आहे, आमची तुम्ही परीक्षा घेऊ नका. आमची वारंवार हात जोडून ही विनंती आहे की आमची परीक्षा घेऊ नका. आमच्या माया भगिनींना आणि भावांवरती झालेला अत्याचार, लाठीचार्ज हा आम्ही कधी विसरलो नव्हतो आणि नाही, तो आजही धगधगता आहे या श्वासात आणि या हृदयात. तोच आवाज घेऊन आम्ही मराठे अंतरवाली सराटीहून मुंबईला चाल केलेली आहे आणि ही चाल करत असताना आम्ही विजयी घेतल्याशिवाय हटणार नाही. एकतर तिथं देह सोडला जाईल, नाहीतर रवाना तर तसं होणार नाही. जो कोणी शासनातील आम्हाला जे गाजर दाखवायचं काम करत आहे, कृपा करून ते थांबवावे आणि वेगवेगळ्या याच्यामध्ये फसवायचं काम करत आहे. राजनीती करून आम्हाला थांबवायचा प्रयत्न करू नका. तसं पाहिलं तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहोत. राजनीती काय आणि धुरंधरनीती काय हे उकळून प्यालेले आहोत. फक्त उत्तर देत नाहीत हेच विषय आहे. उत्तर द्यायची वेळ येऊ देऊ नका आणि मराठ्यांचा अंत तुम्ही कधी पाहू नका. मराठ्यांचे पुरुषच नाही, स्त्रीही कधी कुणा स्त्री पण कधीच कमी नाहीयेत. फक्त महिला आधी पुरुष लढतात, फक्त महिलांची वेळ येऊन देऊ नका. किंवा माया भगिनींनी जर टीम काढली तर याच्यापेक्षाही डबल महिला तिथे मुंबईमध्ये उपस्थित राहतील आणि आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. तरतुदी सगळ्या गोष्टींमध्ये केल्या जातात, तुम्हीही करा, पर्याय आहेत, शोधा आणि सांगा. प्रत्येक वेळेस तुम्हाला वेळ कशाला हवा आणि घेणार तरी किती आहात? सोंग करायची तर किती करणार, त्यालाही काहीतरी सीमा असते. ती सीमा तुम्ही आता पार झालेली आहे. आता पूर्ण पाणी भरून गेलेलं आहे. आता बांध फुटल्याशिवाय राहणार नाही. मराठ्यांचा अंत आणि मराठ्यांच्या नादी लागू नका. त्यांनी ओबीसीतून आरक्षण घेणार आणि कुठल्याही जाती भावाला, आमच्या बंधू भावाला कुठलाही तिळभर त्रास होऊ देणार नाही. आम्हाला कुणाच्या वाट्याचं नको, पण आम्हाला आमच्या हक्काचं पाहिजे आणि हक्काचं घेतल्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ, तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या
तर मराठे काय करू शकतात आरक्षणासाठी?
काय करू शकतात हे मुंबई तुम्हाला दाखवून देईल की मराठे काय आहेत. इतिहास पाहिला तर त्यांना ते आपोआप कळेल, बोलायची गरज नाहीये. मला आता असं वाटतं बोलण्यापेक्षा कृतीतनं त्यांना दिसेल मराठे काय करू शकतात. आणि आम्ही फक्त मराठे नाही, ओबीसी सगळे सगळा समाज आमच्या पाठीशी आहे. आम्ही कुणाच्याही वाट्याचं मागत नाही, पण आमच्या हक्काचं मागतोय तर ते आम्हाला मिळालंच पाहिजे. आमच्यामध्ये तुम्ही तेढ निर्माण करू नका. आम्ही कुणाच्याही त्रास देत नाहीयेत, कुणाच्याच वाट्यातलं घेत नाही. फक्त तुमचं जे कुटील राजकारण आहे, कारस्थान आहे, ते तुम्ही सगळ्यात आधी बंद करा आणि आमच्यावरती बाकीचे समाज जे घालवायचा प्रयत्न चालू आहे तो बंद करा. आम्हाला कुणाच्याही वाट्याचं नकोय, आम्हाला आमच्या हक्काचं हवंय आणि हक्काचं घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.